या लोकशाहीमध्ये आपण जनता मालक आहे म्हणतो आणि अधिकारी हे सेवक आहेत म्हणतो, नोकर आहेत म्हणतो, परंतु नोकर असणाऱ्यांना आज त्यांच्या कार्यालयामध्ये अँटी चेंबरमध्ये त्या ठिकाणी शौचालयाची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, परंतु मालक असणाऱ्या लोकांना म्हणजे तुम्हाला मला जनतेला त्याच्यामध्ये साधी शौचालयाची मुतारीची एक घोट पाणी पिण्याची जर व्यवस्था नसेल तर या लोकशाही व्यवस्थेचा धिक्कार आहे. ह्यांनी जाणीवपूर्वक या लोकांना त्रास देण्यासाठी ही व्यवस्था केली आहे. एकट्या मोहोळ तालुक्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर मोहोळ तालुक्यामध्ये 104 गाव आहेत आणि ह्या 104 गावातून गोर गरीब विद्यार्थी, तरुण, वयोवृद्ध, महिला, आजी, मावश्या कितीतरी लोक दररोज येतात आणि यांच्यासाठी शौचालयाची व्यवस्था नसणं ह्याच्यापेक्षा गंभीर बाब कोणती असू शकत नाही. केंद्र सरकार, राज्य सरकार स्वच्छ भारत मिशन त्या ठिकाणी अंमलात आणत आहे आणि ज्या कार्यालयाच्या माध्यमातून ह्या स्वच्छ भारत मिशनची अंमलबजावणी केली जाते त्याच कार्यालयामध्ये जर शौचालयाची सोय नसेल, त्या कार्यालयामध्ये जर पिण्याच्या पाण्याची सोय नसेल तर त्या ठिकाणी या प्रशासनाचा आणि या शासनाचा स्पष्ट शब्दात धिक्कार आहे. मोहोळ सब रजिस्टरमध्ये जिथं खरेदी विक्रीचे व्यवहार होतात त्या ठिकाणी सकाळी 10ला 11ला आलेली एखादी महिला भगिनी तिला 2-2 तास 3-3 तास दस्त करण्यासाठी त्या ठिकाणी थांबावं लागतं. काही कागदपत्रांची पूर्तता असते, काही एखाद दुसरा नंबर असतो, एखाद दुसरा सातबारा आलेला नसतो. अशा वेळेस त्यांच्या तासन तास थांबल्यानंतर घोटभर प्यायला पाणी मिळणार नसेल, त्या ठिकाणी तिची शौचालयाची त्या महिलेच्या माझ्या भगिनीची जर व्यवस्था होणार नसेल, त्या ठिकाणी माझ्या नागरिकाची पुरुषांची व्यवस्था होणार नसेल तर त्यांनी काय भूमिका घ्यायची हे उत्तर या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनीच दिलं पाहिजे. ती लोक शासनाला कर भरण्यासाठी, खरेदी विक्रीचा व्यवहार करण्यासाठी त्या ठिकाणी येत आहेत, ते शासनाला कर देत आहेत. लोकशाहीमधले हे मालक आहेत आणि मालकाचे पिण्याच्या पाण्याची आणि शौचालयाची व्यवस्था जर नसेल त्यानं कर देऊन तर ह्याच्या एवढी दुर्दैवी बाब कोणती नाही. हे दुर्दैव लवकर ओळखून घ्यावं आणि तात्काळ शौचालयाची आणि पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी आरो बसवून किंवा स्वच्छतेचा त्या स्वच्छ पाण्याचा प्लांट बसवून आणि शौचालय केल्यानंतरही त्याची दररोज स्वच्छता ठेवून त्या ठिकाणी त्याची दररोज अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी ह्या शौचालयाची आणि स्वच्छ शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी मी स्वतः माझ्या नावानं त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना आणि पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदन दिलं आहे. 19 तारखेपासून आज जवळपास 24-25 तारीख आहे, आजपर्यंत कोणतंही त्या ठिकाणी त्यांच्याकडून कार्यवाही, पत्रव्यवहार झालेला नाही. मी 15 दिवसांची त्यामध्ये मुदत दिली आहे. जर 15 दिवसांमध्ये यांनी तमाम गोरगरीब लोकांच्या आणि दररोज येणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी शौचालयाची व्यवस्था नाही केली, त्यांच्या पिण्याच्या शुद्ध पाण्याची व्यवस्था नाही केली, तर आजपर्यंत ह्यांनी बघितलं नसेल अशा प्रकारचं ऐतिहासिक, संविधानिक आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन केलं जाईल. त्याच्या नंतरच्या परिणामांना फक्त आणि फक्त प्रशासन आणि शासन जबाबदार असेल, हाच एक इशारा आहे.